इक्विटास स्मॉल फायनान्स बँकेच्या पंढरपूर शाखेत बनावट कागदपत्रांद्वारे करण्यात आलेल्या तब्बल त्रेपन्न लाख पन्नास हजारांच्या फसवणूक प्रकरणी आणखी दोघा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
इक्विटास स्मॉल फायनान्स बँकेच्या पंढरपूर शाखेत बनावट कागदपत्रांद्वारे करण्यात आलेल्या तब्बल त्रेपन्न लाख पन्नास हजार रुपयांच्या फसवणूक प्रकरणात पोलिसांनी आणखी दोघा आरोपींना अटक केली. मायप्पा पाटील आणि अंकुश घोगरे या आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून यापूर्वी या प्रकरणातील प्रमुख आरोपी तथा तत्कालीन शाखा व्यवस्थापक अभिजित बनसोडे याला अटक करून त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. त्याचा जामीन अर्ज न्यायालयानं मंजूर केला असून तो अद्याप न्यायालयीन कोठडीतच आहे. प्रकरणातील इतर आरोपींचा शोध सुरू असून पोलीस अधिक तपासाची दिशा निश्चित करण्यासाठी संबंधित ठिकाणी चौकशी तीव्र करत आहेत. बनावट उतारे, खोट्या सही शिक्क्यांचा वापर, खोटी भूखंड माहिती आणि बेकायदेशीर गहाणदस्त तयार करून कर्ज उकळल्याचा या सर्व आरोपींवर आरोप आहे. इक्विटास स्मॉल फायनान्स बँकेचे एरिया मॅनेजर उमाकांत देशमाने यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एकूण पंधरा कर्जदार तसंच बँकेचे पाच कर्मचारी यांनी संगनमतानं फसवणूक केल्याचं उघड झालं आहे. याबाबत पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांकडून उर्वरित आरोपींचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू असून या प्रकरणात आणखी आरोपींना अटक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.